अभिनेता सलमान खान याचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. त्याच्या अभिनयाचे लाखो चाहते आहेत. सलमान नेहमीच लहान मुलांच्या घोळक्यात दिसतो. शिवाय सलमान खानला लहान मुलंच प्रचंड आवडतात. सलमान खान त्याच्या चिमुकल्या चाहत्यांना कधीच हर्ट करत नाही. परंतु तुम्हाला माहिती आहे का, सलमानने एका पॉडकास्टमध्ये बाबा होण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. सलमान खानचं वय सध्या एकोणसाठ वर्ष आहे. त्याने अजूनही लग्न केलेले नाही. परंतु सलमान खानला आता बाबा होण्याची इच्छा होत आहे. त्याने एका पॉडकास्टमध्ये मला बाबा व्हायची इच्छा असल्याचं म्हटलं आहे. अभिनेत्री मलायका अरोरा हिचा मुलगा अरहान खान याच्या दम बिर्याणी या पॉडकास्टमध्ये बाबा होण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. त्याच्या या वक्तव्याने सलमान खानची चर्चा सोशल मीडियावर रंगत आहे. सलमान खानने मलायका अरोरा खान याचा मुलगा अरहान खान याच्या दम बिर्याणी या पॉडकास्टमध्ये अनेक वैयक्तिक आयुष्याबद्दल खुलासे केले आहेत. त्याने ब्रेकअपमधून बाहेर कसं पडायचं हे चाहत्यांना याच्या माध्यमातून समजून सांगितलं आहे. दरम्यान सलमान खान म्हणाला की, माझ्याकडे अद्याप वेळ आहे, मी मुलं दत्तक घेऊ शकतो. सलमानच्या या वक्तव्यावर सोशल मीडियावर चर्चा चांगलीच रंगलेली आहे. सलमान खानचं वक्तव्य ऐकून चाहत्यांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. सोशल मीडियावर सलमान खानच्या वक्तव्याची चर्चा रंगली आहे. परंतु आता सलमान खानला बाबा व्हायची इच्छा असल्याचं चाहते कमेंट करताना पाहत आहेत. सलमान खानच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर सलमान अजूनही अविवाहित आहे. त्याचं अनेक अभिनेत्रीसोबत अफेअर होतं, परंतु ते नातं कधीच लग्नापर्यंत पोहोचलं नाही. ऐश्वर्या राय, कॅटरीना कैफ, संगीता बिजलानी, सोमी अली या अभिनेत्रीसोबत सलमान खानचं रिलेशनशिपमध्ये होता. वयाच्या एकोणसाठाव्या वर्षी देखील सलमान एकट्याने आयुष्य जगत आहे. तुम्हाला सलमान खानच्या या वक्तव्याबद्दल काय म्हणायचं आहे, तुमचं मत काय आहे हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.